वार्ड क्रमांक 3 राष्ट्रवादीचे पॅनल माननीय माजी आमदार विलासराव जगताप यांच्या माध्यमातून उभा आहे. नगराध्यक्षपदी सुरेश शिंदे जत शहराचे कुटुंब प्रमुख, तर प्रभाग 3च्या उमेदवारासाठी सागर चंपानवार व महिला उमेदवार हेमा चव्हाण उभे आहेत. राष्ट्रवादी उबाठा शिवसेना BSP माध्यमातून निवडणुकीस उभा आहे. जागृत मतदारांनी घड्याळसमोरील बटनाला मतदान करून विजयी करावं असं वक्तव्य शिवसेना तालुका प्रमुख बंटी दुधाळ यांनी केला. त्यावेळी बोलताना महेश सावंत म्हणाले की, मी माननीय जगताप साहेबांच्या मार्गदर्शनाखाली उमेश सावंत यांनी वॉर्डात केलेली विकास कामं प्रचार करून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुरेश शिंदे व नगरसेवक पदाचे उमेदवार सागर चंपाणवार व महिला उमेदवार हेमा चव्हाण यांना घड्याळाचे नाव मतदान करून विजय करणार असं विश्वास व्यक्त केला व स्वतःमध्ये प्रचारासाठी सक्रिय झाले. बंटी दुधाळ, शिवसेना तालुका, महेश सावंत नेते.
नमस्कार. या जत नगर परिषद या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 3मधून आमचे राष्ट्रवादीचे जे पॅनल आहे त्या पॅनलचे नेतृत्व करणारे आमचे विलासराव जगताप साहेब असतील आणि नगराध्यक्षपदाचे आमचे इथले कुटुंब प्रमुख जतचे आम्ही ज्यांना म्हणतो ते आमचे सुरेशरावजी शिंदे सरकार, तसंच या प्रभागातील आमचे सागर चंपनवर आणि आमच्या हेमाताई चव्हाण हे आमचे जरी शिवसेनेचे उमेदवार असले तरी पण आम्ही हेमाताई चव्हाणांना राष्ट्रवादी या घड्याळ चिन्हावर आम्ही तिथं उभं केलेलं आहे. त्यामुळं सर्व इथले आमचे पदाधिकारी म्हणजे बसपा असेल, शिवसेना असेल आणि आमचे राष्ट्रवादीचे सर्व माननीय जगताप साहेबांच्यावर काम करणारे आमचे नेते तिथले रक्तमनावर रवी पाटील असतील आणि तसेच आमचे या प्रभागाचे नेते आमचे महेशदादा सावंत हे देखील या प्रभागामध्ये सक्रिय झालेले आहेत. त्यामुळे या प्रभागामधून आमचे दोन उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी पूर्ण आज महेश सावंत साहेबांनी आहे त्यांच्या पूर्ण खांद्यावर घेतलेली आहे. या पद्धतीनं आमचं प्रत्येक होम टू होम जाऊन प्रचाराचं आमचे उमेदवार भेटीगाठी या निमित्ताने चालू आहेत आणि या प्रचारामध्ये या आमच्या उमेदवाराला भरघोस लोकांनी मताने निवडून देण्याचा निश्चय हे केलेला आहे आणि आम्हाला तसा लोकांचा तसा आशीर्वाद देखील त्या उमेदवार मिळत आहे. त्यामुळे येणाऱ्या या निवडणुकीमध्ये हा आमचा विषय निश्चित आहे असं मी समजतो.
तसं बघितलं तर माझा राजकीय पिंड नाही आहे, पण उमेश दादा आज काही कारणास्तव बाहेर आहे आणि त्याला आम्ही सर्वजण सगळे मित्रपरिवार आणि हा सगळा ग्रुप आहे तो त्याचा आहे, त्याला रिप्रेझेंट करतोय आम्ही. आणि प्लस जगताप साहेबांच्या गाईडलाईनमध्ये ही निवडणूक यंत्रणा चालू आहे. आणि सर्व जनतेला एक कळकळीची विनंती आहे की आज आपले हे जे घड्याळ चिन्ह आहे आणि यांना सर्वांना भरघोस मतदान करून कळत न कळत उमेशदादाची सगळी तुम्ही पाठीशी उभारताय आणि त्याला काँग्रेस पार्टी, शिवसेना, उबाठा, बसपा आघाडीचे अधिकृत उमेदवार शिंदे सरकार, चंपनाव सागर आणि चव्हाण वहिनी यांना भरघोस मतांनी विजय करावा ही सर्वांना कळकळीची विनंती.